पहा, नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा नव्याने यूट्यूब या चॅनलवर हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र हो. आजचा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, ते म्हणजे पोलीस भरतींसाठी, कोण्या पोलीस भरतीसाठी, फक्त आणि फक्त सर्वसाधारण असणाऱ्या मुलांसाठी जिल्हा वाईसनुसार कोणत्या ठिकाणी किती जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत, तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त अकराच जिल्ह्यांच्या ठिकाणी पाहणार आहोत, बाकीच्या जिल्ह्यांचा पुन्हा पाहणार आहोत. तुम्हाला जर चांगला व्हिडिओ वाटला असेल तर शेवटला जाते जाते वेळी शेवटला फक्त लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्र हो. अतिशय महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी पोलीस भरती पोलीस भरती नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची नोव्हेंबर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला काय करायचे आहे, पदे भरायचे आहेत. कशाचे? पोलीस भरतीचे. कोणत्या? शिपायाचे. फक्त आणि फक्त शिपायाच्यामध्ये एस आर पी एफ नाही, बँड्समन नाही आणि चालक नाही, फक्त शिपायांचे. कोण्या शिपायांचे? फक्त आणि फक्त सर्वसाधारण व्यक्ती असणाऱ्या वर्गातील फक्त, हे लक्षात घ्या. कोणते असणार? सर्वसाधारण. ओके, इथं सर्वसाधारणच असणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आहे. हे जिल्ह्यानुसार इथं पहिला जिल्हा आहे पुणे, सॉरी या पुणे जिल्ह्यामध्ये किती पद्धतीमध्ये या ठिकाणी तुमचे पद भरायचे आहेत कॅटेगरीनुसार. Okay, S C, S T, O B C, S B C या ठिकाणी एन टी असेल, ए बी सीमध्ये, डीमध्ये ओपन असेल, S B C, E W S आणि एकूण जागा कशा आहेत या जिल्ह्यानुसार, फक्त ना सर्वसाधारण, फक्त ते सर्वसाधारणसाठीच अतिशय महत्त्वाचे आहेत मित्र हो. ओके, लक्षात घ्या. आणि पहा कसे फॉर्म भरायचे ते तुमच्या हिशोबाने भरा. आता बघा, पहिल्या स्टार्टला एक नंबरला ए सी आहे. ओके, नंतर एस टी, याच्यामध्ये व्ही जे एन टी आहे तर A B C D. Okay, V J N T भटक्या असतील आणि जाती बाकीच्या. ओके, पहिली इथं पहिली भटकी ए बी सी डी, नंतर जाती विमुक्त जाती. ओके, आता वी मा प्र म्हणजे मागासवर्गीय, लक्षामध्ये मागासवर्गीय या ठिकाणी असणारे ओ बी सीवाले इथे म्हणजे इतर मागासवर्गीय हा गट आहे, ई एस ई बी आणि सी हा गट आहे, ई डब्ल्यू एस हा गट आहे आणि हे जे तुम्हाला ओपन दिसतात ओपनचे आहेत आणि बाकीचे एकूण आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला पुणे, बृहन्मुंबई, गडचिरोली म्हणजे जिल्हा. ओके, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय जिल्ह्यानुसार. ओके, या ठिकाणी जिल्हा आहे तर हे जिल्ह्यानुसार तुम्हाला आहे तर एकूण जिल्हे फक्त आपण अकरा घेतले आहे मित्रो, बाकीचे घ्यायचे असेल तर पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, पहा स्टार्टिंगला एक नंबरला. ओके, एस सीसाठी किती आहे तर पाच, कुठं पाच आहेत? पुणेमध्ये. आपण पुणे जिल्हा पाहत आहोत. पुणे जिल्हा कोणता? फक्त आणि फक्त सर्वसाधारणसाठी. ओके, फक्त सर्वसाधारणसाठी. याच्यामध्ये महिला नाही, याच्यामध्ये अपंग नाही, आणि लक्षामध्ये फक्त सर्वसाधारणसाठीच आहे. तर याच्यामध्ये रिटायरमेंट म्हणजे याच्यामध्ये सर्व्हिसवाला नाही, कोणताच नाही, फक्त सर्वसाधारणसाठी मुलांसाठी आहे. एस सीसाठी पाच आहेत, एस टीसाठी दोन आहेत मित्र हो पुणेमध्ये. आणि A B C D V J N T A B C डीमध्ये फक्त फक्त आणि फक्त प्रत्येकी प्रत्येकी किती आहेत? एकच जागा आहे. आलं? ठीक आहे. आता इथं सी एक वी मा प्र, ओके, आणि इथं सम इतर मागासवर्गीयला तीन आहेत आणि एस ई बी सीला चार आहेत आणि ई डब्ल्यू एसला सुद्धा चारच आहेत आणि ओपनला फक्त आणि फक्त किती सात आहेत. अशा सर्व सर्वसाधारण मिळून मित्र हो या ठिकाणी होतात तीस. म्हणजे पुणेमध्ये फक्त आणि फक्त सर्वसाधारणसाठी वर्गासाठी फक्त तीस जागा आहेत. त्याच्या कॅटेगरीनुसार आपण सांगला आहे. मग तुमच्या हिशोबानं लक्षामध्ये किंवा तुमच्या विचारानं तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकता. ओके, पदं अशा पद्धतीने आहेत. दुसरा क्रमांकाचा बघूता, दोन क्रमांकाचा आहे ब्रह्ममुंबई. मुंबई अतिशय महत्त्वाचा. मुंबईमध्ये ब्रह्ममुंबईमध्ये अतिशय बरेच काही या ठिकाणी जागा निघाल्या आहेत. किती जागा? सातशे सत्तेचाळीस जागा आहेत. आता कॅटेगरीनुसार कशा जागा भरायच्या ते पाहूता. एक नंबरला पोलीस भरतीसाठी एस सीसाठी शहाण्णव जागा, एस टीसाठी पन्नास जागा. अतिशय खूप खूप जागा आहेत. कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा परीक्षेसाठी लक्षामध्ये इथं बरेच विद्यार्थी येतात, ते बरेच जागा आहेत. ओके, बराच गोंधळ होतो, बरेच या ठिकाणचे लिस्ट जे आहे ते मित्र कमीत कमी उघडण्याची शक्यता जास्त असते. ओके, आणि सर्वात शेवटला म्हणजे बाकीचे सर्व छत्तीस पस्तीस जिल्हे झाल्यानंतर हे मुंबईचे काय होत असतो, ग्राउंड असेल किंवा लेखी असेल, दरवर्षीप्रमाणे या वर्षी या ठिकाणी होत असते. आता नंतरचे किती शहाण्णव आहेत, एस सीसाठी एस टीसाठी पन्नास आहेत आणि इथं व्ही जे एन टीसाठी तुम्हाला मित्र हो चार गटामध्ये विभागणी केली आहे आणि चारही गटामध्ये चांगल्या बऱ्यापैकी जागा आहेत. Okay, V J N T एसाठी बावीस, व्ही जे एन टी बीसाठी एकोणीस आणि व्ही जे एन टी सीसाठी सव्वीस आणि व्ही जे एन टी डीसाठी सतरा अशा जागा भरपूर जागा आहेत मित्रांनो. ज्या ठिकाणी एक एक पाहायचं होतं त्या ठिकाणी कशा आहेत, सतरा, सव्वीस, एकोणीस, बावीस अशा जागा आहेत. आणि ह्या ठिकाणी सतरा जागा मित्र हो तुम्हाला दिसते या ठिकाणी जे आपण O B C O B सीसाठी या ठिकाणी सतरा जागा आहेत मित्र. इतर मागासवर्गीय या ठिकाणी किती आहेत, बेचाळीस जागा आहेत. ओके, म्हणजे या ठिकाणी इतर मागासवर्गीय बेचाळीस तुम्हाला जागा या ठिकाणी दिसून येत आहेत. आणि एस ई बी सीसाठी पंच्याहत्तर जागा आहेत आणि ई डब्ल्यू एस पंच्याहत्तर आणि ओपनसाठी सर्वात जास्त जागा आहेत दोनशे आठ जागा आहेत. मित्रो, जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत अतिशय महत्त्वाचा फायदा आहे. का महत्त्वाचा फायदा आहे? कारण की जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत, उदाहरणामध्ये एस सीवाला विद्यार्थी आहे, त्यानं जर जास्त मार्क घेतले तर ओपनमध्ये जातो एकशे दोनशे आठमध्ये, बरोबर आहे. त्यानं जर पन्नास आहे तर पन्नास कोणी एस टीवाला आहे, जास्त मार्क घेतले ग्राउंडचे असतील का लेखीचे असतील, तो दोनशे आठ प्लस यांच्याशी या ठिकाणी काय होत असतो, स्पर्धा होते. लक्षामध्ये हे तुमचे कॅटेगरीनुसार जास्त जर गेला तर पंच्याहत्तर प्लस एक दोनशे आठ याच्यामध्ये आहे तो. लक्षामध्ये आता एस ई बी सी पंच्याहत्तर प्लस दोनशे आठमध्ये आहे, ओपनसाठी सर्वात जास्त जागा आहेत, म्हणून ह्या मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कोणत्याही ह्या कॅटेगरीमधला एखादी विद्यार्थी जर ते त्यांच्या कुशल नेतृत्वाने म्हणा किंवा कार्याने सक्षम असेल तर दोनशे आठमध्ये जातो, बरोबर आहे. मग त्यांच्या जागा रिक्त असतात तिकडे, बाकीच्या विद्यार्थ्यांना चान्स भरतो भेटत असतो. म्हणून जास्तीत जास्त मुंबईमध्ये काय असतो, तुमच्या विद्यार्थ्यांचा काय असतो, प्रभाव जास्त असतो. म्हणून मुंबईला किती आहेत तर ह्या ठिकाणी मुंबईला पाहू शकता सातशे सत्तेचाळीस जागा आहेत. ओके, आणि त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा आहे तीन क्रमांकाचा गडचिरोली आहे. गडचिरोली वीस जागा आहेत आणि एस टीसाठी पंचवीस जागा आहेत. बऱ्यापैकी चांगल्या जागा आहेत. एस सी आणि एस टीसाठी बऱ्यापैकी अतिशय महत्त्वाच्या चांगल्या जागा आहेत. एस सीसाठी या ठिकाणी एस टीसाठी पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस जागा आहेत. ओके, आलं. आता A B C D V J N T, V J N टीचा गट जर पाहिला मित्र हो, इथंशी पाच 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 नऊ, इथं पण चांगल्या जागा तुम्ही ह्या ठिकाणी सुद्धा भरू शकता, काही हरकत नाही. ओके, नंतर व्ही मा प्र म्हणजे या ठिकाणी जी जागा आहेत पाच आहेत, इथं स इतर मागासवर्गीय छत्तीस जागा आहेत. एस एस ई बी सीला सोळा जागा आहेत, इथं सोळा जागा आहेत, शहात्तर जागा आहेत ओपनसाठी. ओके, म्हणजे तुमचा कॅटेगरीमधला विद्यार्थी इथं ओपनमध्ये जागा प्राप्त करू शकतो. आणि एकूण जागा आहेत सातशे सतरा जागा. अतिशय या ब्रह्ममुंबईच्या खालोखाल गडचिरोलीमध्ये तुम्ही चांगला जागा भरू शकता, फॉर्म भरू शकता, काय हरकत नाही तुमच्या इच्छेनुसार. आता चौथ्या क्रमांकाला बघा बघू शकता या ठिकाणी वर्धा. आता हे झालं आपण आतापर्यंत पाहिलं बऱ्यापैकी दोन तीन जिल्ह्यामध्ये चांगल्या जागा आहेत. आता काही ठिकाणी फारच कमी जागा आहेत, मग त्या फार कमी जागा ठिकाणी मग तुम्ही भरू शकता किंवा भरू शकत नाही. स्पर्धेचे विद्यार्थी येतात किंवा न येतात हे त्यांचे त्यांच्या लक नशिबावर आहे. एक टक्के नशीब असते, शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के तुमचे कर्म साध्य करतात आणि एक टक्के तुमचं नशीब किंवा लक असते. ओके, त्याच्यामध्ये गुड लक असेल, बॅड लक असेल. ओके, चार क्रमांकाला या ठिकाणी वर्धा.
एस सीसाठी चार जागा वर्धेसाठी आहेत लक्षामध्ये, आणि एस टीसाठी पाच जागा आहेत. हे ह्यावर्षी कसं आहे बघ, S C S T S C S टीसाठी तर जवळजवळ आसपास सारख्या जागा आहेत आणि जास्त जागा एस सी आणि एस टीसाठी सुटल्या. ओके, मागल्या वर्षी एस टीसाठी काही जागा नव्हत्या, पण यावर्षी शिपायासाठी एस टीसाठी बऱ्याच जागा सुटल्या आहेत मित्र. ओके, सुवर्ण संधी आहे एस टीसाठी आणि त्याने संधीचा लाभ घेतलाच पाहिजे ते. नंतरचा इथे व्ही जे एन टीचा गट आहे मित्र. व्ही जे एन टीच्या गटासाठी इथं नाके बरोबर म्हणजे फक्त नाहीच, फक्त या ठिकाणी बीसाठी फक्त एक जागा आहे. किती जागा आहे? फक्त आणि फक्त बीसाठीच एक जागा आहे, बाकीसाठी शून्य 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 आहे. तुम्ही या ठिकाणी भरता येत नाही वर्ध्यामध्ये तुम्हाला. लक्षामध्ये व्ही जे एन टीला जागाच नाही, भरता येत नाही, भरू शकत नाही कारण जागाच नाही. आणि लक्षामध्ये इथंही जागा नाही. ओके, या ठिकाणी तुम्हाला जागा नाही, इथे तुम्ही भरू शकत नाही. पण इतर मागासवर्गीयाला सात जागा येतात, इथं सात जागेवर त्याने काय करू शकते, वर्ध्यामध्ये फॉर्म भरू शकते. एस ई बी सीला तीन जागा आहेत, ई डब्ल्यू एसला तीन जागा आहेत आणि ओपनला पंधरा जागा आहेत. मग फायदा कोणाचा? ओके, एस टीवाला एस टीवाला आणि एस टीवाला याचा फायदा आहे. इथं पंधरा जागा ओपनला आहेत मित्र हो वर्ध्यामध्ये. आणि त्याचबरोबर इथं जे इथं जे तुम्हाला ई ई बी सी यांना तीन तीन जागा आहे प्रत्येकी आणि इतर मागासवर्गीयांना सात जागा आहेत. म्हणजे फक्त एक दोन तीन आणि चार पाच कॅटेगरीजना फायदा आहे, कारण पंधरा जागा आहेत. आणि एकूण जागा मित्र हो अडतीस आहेत. कुठं? वर्ध्यामध्ये अडतीस जागा आहेत. ओके, पोलीस शिपायासाठी. नंतरचा प्रश्न पहा, रो नंतरचा आहे जिल्हा, तो जिल्ह्यामध्ये चंद्रपूर. ओके, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एस सीसाठी सात जागा आणि एस टीसाठी आठ जागा. मी काय सांगितलं, जवळपासच एस टी आणि एस टी सात आठ जागा आहेत. आणि बाकीचा गट पाहिला मित्र हो, इथं बाकीच्या गटामध्ये की नाही चांगल्या जागा आहेत. व्ही जे एन टीला सरासरी नसतात पण चांगल्या जागा आहेत. चार चार दोन आणि तीन अशा जागा आहेत. ए बी सी डीचे गट असतात, तर त्या ए बी सी डी गटानुसार बऱ्यापैकी चांगल्या जागा आहेत. नंतर इथं पहा पाच जागा आहेत मित्र हो. लक्षात मी व्ही मा प साठी प्रसाठी म्हणजे इथंशी सांगू शकतो आपण, हां इथंशी विभक्त मागास प प्रवर्गासाठी विभक्त मागास प्रवर्गासाठी किती पाच जागा आहेत, इतर मागास वर्गासाठी पंधरा जागा आहेत, एस ई बी सीसाठी चार जागा आहेत, ई डब्ल्यू एससाठी चार जागा आहेत आणि खुल्या वर्गासाठी आठ जागा आहेत. आणि एकूण जागा तुमच्या चौसष्ट आहेत. कशाच्या? पोलीस शिपायाच्या. लक्षामध्ये फार सोपं आहे. नंतरचं पहा मित्र, नंतरचा जिल्हा आहे भंडारा. ओके, भंडारामध्ये एस सीसाठी दोन आहेत आणि एस टीसाठी दोन आहेत.
एस टीला आणि एस सीला सारख्या दोन दोन जागा आहेत. दोन जागेसाठी असे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात ते ज्यांना आहे की मी यावर्षी लागू शकतो, त्यांचं टार्गेट फिजिकली आणि या ठिकाणी मेंटली म्हणजे फिजिकली चांगलं टार्गेट आहे आणि रायटिंग एक्झामचं पण चांगलं टार्गेट आहे, त्यांनी एक एक दोन जागी भरू शकता, काय हरकत नाही. नवीन विद्यार्थी अशा ठिकाणी सरासरी भरू नये, कारण त्यांना अनुभव नसतो पहिल्यांदा आणि सर्वत्र, कारण की इथं टॉप विद्यार्थी एक दोन आले तर त्याचं काही खरं नाही. आलं लक्षामध्ये? पण ओळखायचं कसं आहे? आलं लक्षामध्ये? कॅटेगरीवाले दोन दोन जागा आहेत. आता इथंशी गट पा गट आहेत तुमचे A B C D, okay, V J N T भटक्याला एक आहे आणि बाकी तशी काही नाही, इथं एक एक जागा आहे, एक एक जागा प्रत्येकांना म्हणजे तिघांना एक जागा आहे, बी वाल्याला तर जागा नाही. आणि लक्षामध्ये तर बी वाल्याला जागा नाही व्ही जे एन टीमध्ये, बाकी तिघांना जागा आहे. आणि तशी हां इथंसुद्धा काय इथं इथं अशी काय इथं शून्य जागा आहे, या ठिकाणी शून्य जागा आहे, इथे जागा नाही, इथे जागा नाही, म्हणजे इतर मागासवर्गीयासाठी नाही आणि याच्यासाठी पण जागा नाही. एस ई बी सीसाठी या ठिकाणी मित्र चार जागा आहेत, ई डब्ल्यू एसाठी चार जागा आहेत आणि ओपनसाठी आठ, अशा संपूर्ण मिळून भंडारा जिल्ह्यामध्ये तेवीस जागा आहेत, तेवीस जागा पहा. हा लक्षामध्ये. नंतरचा सातवा आहे मित्र, सातवा पाहण्यासाठी मित्र हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोलीमध्ये एस सीसाठी एकच जागा आहे आणि एस टीसाठी दोन जागा आहेत. ओके, आणि मधला गट पाहिला असता आपण हे व्ही जे एन टीचा, त्यांना फक्त भटक्या जातीसाठी वंजारा बंजारासाठी इथं फक्त एक जागा आहे, बाकीसाठी इथं शेवटला डीसाठी सुद्धा आहे. ओके, यासाठी एक जागा आहे, मध्यस्थी बी आणि सीसाठी जागा नाही. आता इथं दोन जागा आहेत विमा प्रसाठी आणि इमा वसाठी किती आहेत, चार जागा आहेत. एस सी बी साठी एक आणि डब्ल्यू ई ई डब्ल्यू एससाठी एक आणि तशी ओपनसाठी दोन, अशा हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येकी सर्व मिळून जागा किती आहेत आता पंधरा आहेत. आता लक्षात आलं की तुमच्या जसं जसं आपण पुढे पाहत चाललो जिल्हे तशा तशा जागा कमी होत चालल्या. ओके, कारण की मुळात या ठिकाणी मी असा व्हिडिओ निवडला की जे जागा शेवट शेवटला फार कमीच आहेत मित्र हो. ओके, पहा फक्त सर्वसाधारणसाठी आहे. याच्यानंतर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला मित्र हो तर फक्त महिलांसाठी असेल, अपंगासाठी असेल किंवा या ठिकाणी तुमचे जे काही सर्व्हिस असतात तर अनुभवाचे असतात त्यांच्यासाठी संपूर्ण स्पेशल व्हिडिओ टाकायचा असेल अशी तुमची कमेंटनुसार या ठिकाणी टाकूत मित्र हो. एस सीसाठी आठ आणि एस टीसाठी दोन जागा आहेत फक्त.
एस सीसाठी चांगल्या पद्धतीने जागा आहेत मित्रो, आठ जागा आहेत. कारण आठ जागा का? ओके, कारण की ओपनसाठी सुद्धा किती दोन जागा आहेत, म्हणजे दहा अशा जागा येऊ शकतात. परंतु इथं ज्यांना सुवर्ण संधी आहे मित्रो मध्यस्थीला, म्हणजे व्ही जे एन टी एवाला असेल, बीवाला असेल किंवा सीवाला असेल, व्ही जे एन टीसाठी ए बी सीसाठी इथं पाच, चार आणि दोन जागा येतात. डीवाल्यासाठी अजिबात जागा नाही मित्र हो. आणि तशी व्ही माप्रसाठी एक जागा आणि तशी पाच जागा इतर मागासवर्गासाठी, एस ई बी सीसाठी पाच आणि ई डब्ल्यू एससाठी पाच आणि ओपनसाठी दोन, अशा एकूण मिळून किती एकोणचाळीस जागा येतात. ओके, नंतरचा या ठिकाणी पहा मित्रो, आता हे आपलं परभणीपर्यंत. ओके, भारतात परभणी, जगात जर्मनी. विठ्ठल कांगणे सरांनी शिक्षणाच्या माध्यमातून परभणीला आज महाराष्ट्रामध्ये एक अव्वल दर्जा प्राप्त झाला आहे मित्र हो. पहा नंतरचं पहा लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये ओपनसाठी या ठिकाणी संपूर्णसाठी लातूरमध्ये सतरा जागा येतात. ओके, तर ह्या ठिकाणी ओपनसाठी दोनच जागा येतात आणि त्याचबरोबर ई डब्ल्यू एससाठी चार आहेत आणि एस ई बी सीसाठी या ठिकाणी दोन जागा आहेत, इतर मागासवर्गासाठी दोन आहेत, यासाठी जागा नाहीच लक्षामध्ये. आणि इथंशी पाहू शकता तुम्हाला फक्त दोन जागा या ठिकाणी बी गटासाठी, व्ही जे एन टीच्या बी गटासाठी फक्त दोन जागा येतात, बाकीसाठी जागा नाहीत. आणि एस टीसाठी तीन आणि एस सीसाठी दोन, अशा प्रत्येकी सर्व जागा एकूण मिळून सतरा जागा लातूर जिल्ह्यामध्ये आहेत. आता नांदेड पाहूता. ओके, गाजलेला जिल्हा नांदेड, पोरं टॉप पोरं नांदेडचे म्हणतात महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नांदेडचे पोरं टॉप असतात ते. ओके, चौसष्ट जागा आहेत एकूण, चौसष्ट ओपनसाठी सात आहेत आणि बाकी तुम्ही पाहू शकता पाच पाच आहेत. ओके, ई डब्ल्यू एस आणि एस बीसाठी एस ई बीसाठी किती पाच आहेत आणि वीस जागा आहेत मित्र, इतर मागासवर्गासाठी वीस जागा आहेत. ओके, पहा इथून हे दोन चार जिल्हे पाहिले, पाच जिल्हे पाहिले आपण तर जागाच नव्हत्या, परंतु नांदेडमध्ये की नाही वीस जागा आहेत आणि इथं दोन जागा आहेत. ओके, विमा प्रसाद.